सासूबाई, अहो सासूबाई. काय ग सुनबाई? तुम्हाला माहित आहे का आज हे कुठे गेलेत ते? मला काय माहित कुठे गेला तो, आणि मला काय सांगून जातो का काय तो वसाड तोंड्या. गेला असेल कुठेतरी फिरायला.
मालकीनबाई, गेला असून तो काही कामानिमित्त बाहेर. जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही.
आह, तुम्ही त्याचीच बाजू घ्या. कामानिमित्त गेला म्हणे बाहेर. हं?
काय?
बरोबर बोललात मामांजी तुम्ही. हो ना, ते ना माझ्यासाठी खास दसऱ्यानिमित्त एक वस्तू आणायला गेलेत सोन्याची. हम्म. काय सोन्याची?
काय सोन्याचा? वा सुनबाई वा, मस्त.
आता लागली त्याला बायकोची गोडी आणि माझ्यासाठी नाकतोंड मोडी. हं? तसं नाही हो सासूबाई, तुमच्यात पण खूप जीव आहे त्यांचा.
हा, बरोबर बोलल्यापासून बाई तुम्ही बरोबर.
काय आणणार आहे पण सोनं, ते तर सांगा आम्हाला. अहो ते ना माझ्यासाठी सोन्याचं नेकलेस आणणार आहे आज. हम्म. मी आज ना बाई सकाळी त्यांचं खूप डोकंच खाल्लं. मी म्हटलं मला सोन्याची कुठली ना कुठली वस्तू पाहिजे, आज दसरा आहे ना, मला पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे ना. मामांजी त्यांनी ऐकलं आणि म्हणाले बरं बाई आणतो तुला गळा भरून नेकलेस. मला तर असं झालंय ना आता कधी येतात ते आणि कधी नाही असं झालंय. हो ना, कधी येतील घरी असं झालंय. बघायचं मला नेकलेस लवकर बघायचंय माझं. हम्म, होईनच ना कामाच्या नावानं बम. हं? अहो मला पण आत्ताच्या आत्ता गळाभर नेकलेस पाहिजे.
हो का?
जा आणि घेऊन ये मला आत्ताच्या आत्ता नेकलेस. तुला आहे मग मला पण पाहिजे मग. हं?
मालकीनबाई येड्या झाल्या का? सोन्याचा भाव पाहिला का किती झाला तर? म्हणे मला सोन्याचा नेकलेस आणा.
हं, हे पहा तुम्हाला सांगते, मला आत्ताच्या आत्ता सोन्याचा गळाभर नेकलेस पाहिजे. मला सांगितलं नाही म्हणता मग उगीच. हं?
मायला तापच झाला यो. थांब, सुमितला फोन लावतो जरा. हा सुमित, कुठे रे भाऊ? हा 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 हा, हो का? असं असं असं, बर बर, ये मग लवकर. हा हा, मी त्या लांब राहिला ना तू का मायला मालकीन बाईला बी घेऊन येत मग.
हा हा, दोन आणि दोन. हो, हा येऊ राहिला तो मालकीन बाई, येऊ राहिला तो. हा हा, बर.
गुणाचं ग बाई माझं पोरग आणू राहिलं पाय माझ्यासाठी पण गळाभर नेकलेस सोन्याचा. हम्म काय हो सासूबाई, प्रत्येक वेळेस तुम्हाला माझी बरोबरी केलीच पाहिजे का? हं? हाव ग बाई हाव, काना मागून आली आणि तिखट झाली. हम्म.
अरे सणासुदीचं जरा शांत बसा. येऊ राहिला ना तो, दोघीला बी आणू राहिला ना, जरा शांतता धरा. हा मालकीन बाई तुम्ही.
होय का?
लेकिन एक सेकंड,
बरं बरं, येऊ लागला का? हम्म, बसते मी.
गजब बेइज्जती है।
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
हं?
आला का भाऊ? ये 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 ये.
आलं ग बाई माझं लेकरू. हो मम्मी.
हम्म, सोनं आणलं म्हणल्यावर कसं चांगलं वाटतं, वाक्य निघलं लेकरासाठी तुमच्या तोंडून. मग असंच बोलत जा नेहमी.
तुम्हाला ना फक्त बोलायलाच पाहिजे.
ओ सुनबाई, आला बर का सुमित?
अगं बाई हो का? आले आले हो. आबा आणले बर का नेकलेस?
लेकिन एक सेकंड, गजब बेइज्जती है।
आणलं का?
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
मस्त जाग झालं, बरोबर.
जाय आधी देवाच्या पाया पडून ये, मग समद्यांच्या पड. हो मी देवाच्या पाया पडून येतो. हम्म, आता आणलं पा माझ्या लेकरानं सोन्याचा नेकलेस. आता पा कशी घालते आणि सगळ्या कॉलनीत मिरवते चम चम चम. मग हम्म.
हा हा, चांगलं मिरा तुम्ही सोन्याचं नेकलेस घालून.
आणले बर का दोघींचे नेकलेस आबासाहेब. सुनबाई, ए सुनबाई, आरतीचं ताट घेऊन ये बरं. आधी मम्मीला देतो, मग स्मिताला देतो. आणलंय ना तुम्ही माझं गिफ्ट? हे घे स्मिता तुझं गिफ्ट, सोन्याचा नेकलेस. हा माझं गिफ्ट, thank you mummy. हा घे तुझा नेकलेस. आणलं का बेटा? दे मग.
दोघीला बी नक्की आवडन बर का यो सोन्याचा नेकलेस.
सासूबाई ओपन करते हा मी माझं गिफ्ट, गळा भरून necklace. Bye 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 bye. आता उघडते बरं. हो.
लेकिन एक सेकंड. हा.
गजब बेइज्जती है।
हा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
अहो, हे काय?
कैसा लगा मेरा मजाक?
अरे, हे काय?
कैसा लगा मेरा मजाक?
बाई, अहो, हे काय? हा कोणता नेकलेस मालक? एस वसाड तोंड्या, हा कोणता नेकलेस?
मालकीन बाई, लय भारी.
आबासाहेब. मामांजी, हा कसला नेकलेस?
काय सुनबाई, जबरदस्त. जमलं बर का सुमित तुला, जमलं जमलं.